64व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी ज्येष्ठ नाट्य कलावंत सुशीला भणसाळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, गेल्या 50 वर्षांपासून नाट्यकलेच्या सेवेत कार्यरत राहणे ही माझ्यासाठी नटराजाची कृपा आहे. मराठी व हिंदी अशा 10 चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या असल्या तरी रंगभूमीचे आकर्षण काही वेगळेच आहे, असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अजय दासरी यांनी भूषवले. यावेळी नाट्य परिषद सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्रकाश येलगुलवार, मराठी रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाचे सदस्य गुरु अठारे, परीक्षक मधुरा टापरे, दीप चहांदे, सुधीर सेवेकर तसेच समन्वयक अमोल ढाबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटनाप्रसंगी मनमंदिरा हे 2 अंकी नाटक सादर करण्यात आले. हे नाटक वेदांत करपे लिखित असून दिग्दर्शन संकेत कुलकर्णी यांनी केले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पंढरपूरच्या कलाकारांनी प्रभावी अभिनयाने प्रेक्षकांची दाद मिळवली.
कधी विचार केलाय नाना, तुमचं वय तर 80 आहे, कशासाठी जन्माला आला कधी विचार केला का? माणसाशिवाय श्वास नाही अशीच गत आहे. त्यामुळे आयुष्यात पुढे जायचं असेल ना तर रखुमाईचा आशीर्वाद तेवढा पाहिजे बघा. त्यामुळं रखुमाईचा आशीर्वाद पाहिजे, कायम लक्षात ठेवायचं. हा?
पण दादा, आपल्या मंदिरात फक्त विठ्ठलच आहे, रखुमाई कुठे आहे?
गोड प्रश्न विचारता बघा सखूबाई. कृष्णाचं नाव घेतलं की राधेचं नाव आपोआप येतच का नाही? तसंच विठ्ठलाचं नाव घेतलं की रखुमाईचं नाव आपोआप येऊन जातं बघा. त्यासाठी कुठल्या गोष्टीची गरजच लागत नाही. आणि रखुमाई जरी दिसत नसली ना तरी ती विठ्ठलात एकरूप होऊन गेली. फक्त ती बघण्याची दृष्टी आपल्याकडे पाहिजे, कारण हा संसार रखुमाईशिवाय चालत नाही बरं. चला, आजच्या प्रवचनात तुमच्यामुळे मला नवीन 2 विषय मिळाले. एक म्हणजे संसार आणि दुसरी म्हणजे दृष्टी. याच विषयावर घेऊ.